नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना धरणातील गाळ आपल्या शेतामध्ये टाकण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून अनुदान दिलं जातं आणि याच्यासाठी राज्यामध्ये galmukt dharan galyukt shivar ही योजना राबवली जात आहे. मित्रांनो, याच योजनेच्या अंतर्गत आपल्या शेतामध्ये गाळ टाकलेल्या शेतकऱ्यांचा अनुदान आता वितरित करण्यासाठी 25 जानेवारी 2024 रोजी एक शासन निर्णय निर्गमित करून निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. तर या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. galmukt dharan व galyukt shivar या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा 25 जानेवारी 2024 रोजीचा शासन निर्णय आहे. याच्या प्रस्तावनामध्ये काय सांगितलं पहा, राज्यातील धरण जलसाठ्यातील साठलेला गाळ उपसा करून शेतात पसरविल्यास धरणांची मूळ साठवण क्षमता पुनर्स्थापित होण्याबरोबरच कृषी उत्पन्नात भरीव वाढ होणार आहे. ही बाब विचारात घेऊन राज्यातील गाळ काढणे व तो शेतात वापरणे यासाठी galmukt dharan व galyukt shivar ही योजना राबवण्याचा निर्णय हा सन 2017मध्ये घेतला होता. सदर योजनेची मुदत मार्च 2021 अखेरीस संपली असल्याने सदर योजना ही पुढे 3 वर्षासाठी राबविण्याबाबत शासन निर्णय 16/1/2023 अन्वये मुदतवाढ देण्यात आलेली आहे. परंतु जलस्रोतात गाळ साठणे ही क्रिया कायमस्वरूपाची असल्याने galmukt dharan व galyukt shivar ही योजना कायमस्वरूपी राज्यात राबविण्याचा निर्णय शासन निर्णय 20/4/2023 नुसार घेण्यात आला. प्रस्तुत शासन निर्णयातील तरतुदीनुसार धरण जलस्रोतातील गाळ काढण्यात आलेल्या पूर्ण झालेल्या कामाकरिता jalyukt shivar अभियान 2.0 योजनेच्या लेखाशीर्ष खाली सन 2023-2024 मध्ये 545 कोटी निधी अर्थसंकल्पित करण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यातील बारामती या तालुक्यातील पाझर तलाव नारळी, लिमजाई, पाझर तलाव मुर्टी व पाझर तलाव हाटी या 3 तलावातून काढलेल्या गाळाचे व शेतकऱ्यांच्या अनुदानाचे देयक अदा करण्यासाठी एकूण 14,42,834 रुपये इतका निधी हा वितरित करण्यासाठी शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे.